नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण जी आर एस ई या सरकारी कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे निकाल बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला लाखामध्ये बघायला मिळणार आहेत, परंतु त्याचा उल्लेख आपण करोडमध्ये करणार आहोत. त्यानंतर सिक्वेन्सनुसार तुम्ही बघू शकता, नऊ सहा नऊ. गार्डन रिच शिप बिल्डर्स या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे एक हजार सातशे शेहेचाळीस करोड इतका. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता एक हजार तीनशे ब्याऐंशी करोड इतका आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता एक हजार दोनशे सत्तावीस करोड इतका. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टरमध्ये सुद्धा आपल्याला वाढ बघायला मिळते, परंतु इयर ऑन इयरमध्ये मोठी जंप आपल्याला महसुलामध्ये बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने एवढा रेव्हेन्यू जनरेट केला, त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला आहे एक हजार पाचशे छत्तीस करोड इतका. मागच्या क्वार्टरमध्ये कंपनीचा टोटल खर्च होता एक हजार दोनशे पंधरा करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा खर्च होता एक हजार सत्त्याण्णव करोड. म्हणजे रिव्हेन्यू बरोबर आपल्याला खर्च सुद्धा वाढताना बघायला मिळाला आहे, परंतु खर्च कंट्रोलमध्ये आपल्याला पाहायला मिळाले आहेत. त्यानंतर सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कटबीट करून कंपनीचं नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळतंय एकशे त्रेपन्न करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं एकशे वीस करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं सत्त्याण्णव करोड. म्हणजेच इयर ऑन इयर मोठी जंप आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये बघायला मिळते आणि क्वार्टर ऑन क्वार्टरमध्ये सुद्धा आपल्याला मोठी वाढ आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा ई पी एस जर आपण बघितला, अर्निंग पर शेअर, तर सप्टेंबर क्वार्टरमध्ये तेरा पॉईंट त्रेचाळीस इतका ई पी एस आपल्याला पाहायला मिळतोय. मागच्या क्वार्टरमध्ये दहा पॉईंट एकोणपन्नास ई पी एस होता आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा ई पी एस होता आठ पॉईंट चौपन्न. म्हणजे इयर ऑन इयर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर मोठी वाढ आपल्याला ई पी एसमध्ये सुद्धा बघायला मिळते. एकंदरीत जी आर एस ई या कंपनीचे निकाल जे आहेत एकदम स्ट्रॉंग आपल्याला बघायला मिळत आहेत. आता मार्केटला हे निकाल कसे वाटतात ते बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न आपण जर बघितला तर प्रमोटरच्या स्टेकमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल आपल्याला बघायला मिळत नाही, परंतु फॉरेन इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक इथं कमी केल्याचं बघायला मिळतंय. पाच पॉईंट तेहतीसचा स्टेक तीन पॉईंट सव्वीस इतका बघायला मिळतोय. त्यानंतर डोमेस्टिक इन्व्हेस्टरने त्यांचा स्टेक इथं वाढवल्याचं बघायला मिळतंय. एक पॉईंट नव्याण्णव इतका स्टेक डोमेस्टिक इन्व्हेस्टरने केल्याचं बघायला मिळतंय. त्यानंतर पब्लिकने सुद्धा इथं स्टेक वाढवल्याचं बघायला मिळते. तर ही होती आपली जी आर एस ई या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.